मित्रांनो, Lagna Nattar Hohilach Prem मालिकेमध्ये रम्या हे पात्र सध्या प्रेक्षकांना खूपच आवडत चाललेलं आहे. तिचे जरी मालिकेत खलनायिकेचे पात्र असले तरी तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रम्याची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, रम्याचे खरे नाव Kashmira Kulkarni असे आहे. रम्याचा जन्म 17 नोव्हेंबर 1989ला पुण्यामध्ये झाला. ती 2025 प्रमाणे 36 वर्षाची आहे. कश्मीराने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. कॉलेजमध्ये असतानाच कश्मीराला अभिनयाची आवड लागली. तिने 4 दिवस सासूचे या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून काम केले. ती पहिल्यांदाच आपल्याला Lagna Nattar Hohilach Prem मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारताना दिसत आहे. तिची रम्या ही भूमिका सध्या प्रेक्षकांना खूपच आवडत चाललेली आहे. कश्मीरा ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. तसेच ती एका एपिसोडसाठी अंदाजे 30 ते 35 हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Kashmira Kulkarni आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.